भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञान भारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान आज करणार संबोधित. देशाच्या उपराष्ट्रपती पदावर निवड झालेले CP Radhakrishnan आज आपल्या पदाची शपथ घेणार. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राचं प्रभारी राज्यपालपद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात वाराणसी इथं द्विपक्षीय चर्चा. भारताकडून मॉरिशससाठी मोठ्या पॅकेजची घोषणा. भारत मॉरिशस यांच्यात ऊर्जा, विज्ञान, तंत्रज्ञान, अंतराळ संशोधन यासह इतर क्षेत्रांमध्ये 7 महत्त्वपूर्ण सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. सरकारच्या आदेशात कुठेही सरसकट शब्द नाही, केवळ पात्र व्यक्तींनाच प्रमाणपत्र मिळणार, ओबीसी समाजाला कुठलाही धोका नाही, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 10 नक्षलवादी ठार, नक्षलविरोधी मोहिमांना मोठं यश. आणि हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीत लक्ष्य सेन आणि आयुष शेट्टी आमने सामने. नमस्कार.